जळगाव जिल्ह्यातील सगळे वरिष्ठ नेत्यांच्या सोबत आज आदरणीय पवार साहेबांनी बैठक घेतली. जे जे काही इच्छुक लोक होती त्या इच्छुक उमेदवारांसोबतही देखील आज चर्चा करण्यात आलेली आहे आणि जे फायनल उमेदवार असतील त्यांचं नाव नेते जाहीर करतीलच. थोडं दोन तीन दिवस वाट बघावी लागणार आहे. बघा, प्रत्येकाची लढायची तयारी असते. मी गेले साडेचार वर्ष झाले विधानसभेची तयारी करते मुक्ताईनगर विधानसभेमधून. मागच्या गेल्या दोन हजार एकोणावीसला देखील लढले होते. त्याच्यामुळे लढायला आधीचं प्रिपरेशन देखील लागतं आणि प्रत्येकाला तयारी देखील लागतं. आणि शेवटी बघा, पक्ष निर्णय घेत असतो. आम्ही कुणाला उमेदवारी द्यावी हे पक्षाचा निर्णय असतो आणि हे पक्षच ठरवतो की कुठला कॅन्डिडेट तिथे चांगल्या रीतीने लढू शकतो, म्हणून हा पक्षावरती सोडलेला निर्णय आहे शेवटी.
एक भव्य दिव्य सभा झाली होती, त्याच वेळेस eknathkhadse यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. जयंत पाटलांना स्वतः भाषणामध्ये सांगितलं होतं. साधारणपणे चार पाच महिन्यांचा कालावधी झालेला आहे. असं असताना अचानक माघारी घेतल्यामुळे पुन्हा एकदा वेगवेगळ्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेली आहेत. सुनेला जिंकवून देण्यासाठी तर कुठेतरी हा प्रयत्न नाही ना, अशी देखील एक वेगळी चर्चा पाहायला मिळते.
तसंही म्हणता येणार नाही. तुम्हाला प्रत्येकाला मागच्या वेळेसची कंडिशन म्हणजे सहा महिने आधी आणि आता नाथाभाऊंच्या तब्येतीमध्ये प्रचंड असा फरक आज रोजी आहे. गेल्या दोन महिन्याच्या आधीच त्यांना मेजर हार्ट अटॅक आला होता आणि हार्ट अटॅक आल्यानंतर म्हणजे मृत्यूमधच्या यातनं बचावलेले नाथाभाऊ आज रोजी आम्ही म्हणू की ते वाचून इथे आलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना डॉक्टरांनी तेवढं फिरणं अलाउड केलेलं नाही आहे आणि त्यांच्या तब्येतीच्या इश्यूमुळे आज रोजी एवढं मोठं इलेक्शन पेलवण्यासारखं नाही आहे.
देखील नाव आहे. आता त्यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. जर रामदास आठवलेंवर अन्याय होणार असेल तर आम्ही आगामी निवडणुकांमध्ये
राजकारणात काहीही होऊ शकतं असं होईल. शेवटी बघा, कालचा तुम्ही प्रवेश बघितला असेल. ज्यांना वाटत होतं की आता पवार साहेबांकडे काही राहिलं नाहीये, आता जसे जसं निवडणुका लागतायत प्रत्येकजण परतीच्या मार्गाला लागलंय. अजून विधानसभा यायची बाकी आहे, इथं फक्त लोकसभेचीच तयारी चालली आहे. विधानसभेला बरीचशी लोकं स्वगृही परततील. शेवटी बघा, पक्ष आणि पक्षाची विचारधारा जिथे असते ना तिथेच लोकही मतदान करतात, कारण इथे मतदार लोक ही सगळी पक्षाच्या बाजूने आहेत. त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं. तुम्हाला वेट अँड वॉच करावं लागेल.
ताई, खड़से साहब ने बोला है कि वो खुद भी और आप भी चुनाव लोकसभा का नहीं लड़ेंगी क्योंकि उनकी तबीयत ठीक नहीं और आप विधानसभा की तैयारी आप आपकी कर रही है। तो फिर भी क्या आपने कहा कि पार्टी निर्णय लेगी, अगर पार्टी आपको फिर भी जबरदस्ती उतार तो आप लड़ेगी क्या चुनाव?
कोई किसी को जबरदस्ती नहीं करता है, पर मैंने ये भी पहले भी बोला है कि जयंत पाटिल साहब थोड़े टाइम के बाद आने वाले हैं ना, आप उनसे पूछ लो ना.
नहीं, आपकी इच्छा है कि नहीं?
मैं जवाब देने से अच्छा है ना आप जयंत पाटिल साहब से पूछ लो, वो अच्छी तरह से आपको जवाब दे सकते हैं कि Rohini Khadse लड़ना चाहती है, नहीं लड़ना चाहती है, उन्होंने अंदर क्या जवाब दिया वो सब जयंत पाटिल साहब अच्छी तरह से बात करेंगे.
नहीं, आप कैंडिडेट बनना चाहते हो? डिप्लोमेटिक मैम, थोड़ा सा सस्पेंस है.
तो सस्पेंस नहीं रखेंगे तो आप बाइट कैसे दिखाएंगे?
नहीं, खड़से साहब ने तो बोला ना आप नहीं
खडसे
कि कोई खडसे
लड़ रही.
सर ने बोल दिया इसीलिए.
फैमिली से कोई नहीं लड़ेगा raver.
मैं ऑफिशियल जयंत पाटिल साहब बात करेंगे यही बोल रही हूँ, क्योंकि प्रांत अध्यक्ष जब बात करेंगे तो वो ऑफिशियल होता है.
आचारसंहिता उद्या जाहीर होते, लोकसभेच्या निवडणुका जाहीर होत आहेत. महाविकास आघाडी कशा पद्धतीने महाविकास आघाडीची या निवडणुकीमध्ये आपल्याला अं, काम कामाची परिस्थिती किंवा जागांची स्थिती पाहायला मिळेल?
सॉरी, काय म्हणतोय? उद्या हां
महाविकास आघाडी उद्या निवडणूक आयोग आचारसंहिता जाहीर करते, काही दिवसात आता निवडणुका होतील. महाविकास आघाडीची कशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल? किती जागा आपण अं, जिंकून येऊ?
तयारी आहे.
जिंकून येऊ याचा आम्हाला पूर्ण महाविकास आघाडीचे आमचे प्रत्येक कॅन्डिडेट निवडून येईल हा आम्हाला विश्वास आहे. कारण आपण आम्ही जिथे जिथे सभेसाठी जातोय, तुम्ही दोन दिवस आधीच्याही प्रत्येक आता जर तुम्ही सोशल मीडियाही बघितलं असेल तर जिथे जिथे आदरणीय पवार साहेबांची सभा झाली, जिथे उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली, या प्रत्येक ठिकाणी आता राहुल गांधी साहेबांची परवा चांदवडलाही तिकडे सभा झाल्यात, प्रत्येक सभेला लोकांची गर्दी साठी तिथे जे ग्राउंड घेतलेलं आहे ते कमी पडतंय अशी परिस्थिती आहे. मतदार राजे हे महाविकास आघाडीसोबत आहेत आणि आमच्या प्रत्येक जागा निवडून येणार हा आम्हाला प्रत्येकाला विश्वास आहे.
तरी उत्तर महाराष्ट्रात आठ लोकसभेपैकी महायुतीकडनं सहा उमेदवारांची घोषणा केली केलेली आहे. महाविकास आघाडीकडनं अजून कुठली घोषणा झालेली नाही.
वेळ आहे की मग अजून अजून वेळ आहे, अजून काही उद्याच निवडणूक नाही आहे. आमच्याकडे लोकसभेला उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे कुठल्या चांगला पर्याय आम्ही द्यावा ह्याच्यामध्ये आम्ही वेळ घेतोय. कदाचित त्यांच्याकडे सिंगल पर्याय असावे म्हणून त्यांनी पटापट जाहीर केले आहेत, आमच्याकडे भरपूर पर्याय आहेत.